नमस्कार. कालचा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशी, गणपती विसर्जनाचा दिवस खूप आनंद देऊन गेला. गणपतीचं विसर्जन होताना एक थोडंसं आपल्याला, आणि ते पुन्हा आल्यावर जेव्हा ती जागा रिकामी असते, पण हेच तर आपल्याला आपल्या सगळ्या सणातून शिकवलं जातं की आहे ते ॲक्सेप्ट करत पुढे जाणं. उत्साह प्रत्येक बाबतीत, प्रत्येक गोष्टीचा आपण उत्सव करतो. एक पण ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट मला खूप, म्हणजे बघा तुम्ही पण मायन्यूटली लक्ष देऊन बघा, मला आता खूप खटकली ही गोष्ट. तुम्हा लोकांना कितपत पटते? टिळा लावणं हे आपल्याकडे पुरातन काळापासूनच आहे. पूर्वीपासून पूर्वापार हे आपल्याकडे आहे की टिळा लावणं, मग तो पुरुष असो का स्त्री असू दे. टिळाची पद्धत कुं बायका कुंकू वगैरे लावायचे, पुरुष बुक्का, अबीर, चंदन असं काही ना काही प्रत्येकाच्या कपाळावर. जर तुम्ही पूर्वीच्या कुठल्याही शेतकरी सगळे सगळीजणं एक कपाळावर काही ना काही लावायचे. पुढे हळूहळू त्या गो गोष्टीचा पहिल्यांदा ऑफिसमध्ये वगैरे जाणाऱ्या, शाळेत जा, हे हळूहळू ऱ्हास होत गेला. पुरुषां पहिल्यांदा सुरुवात पुरुषांकडून झाली. पुरुष टिळा बंद करायला लागले, फक्त घरात लावायचे पूजा बिजा करताना आणि बाहेर जाताना पुसून जायचे. ही सुरुवात झाली. आणि मग ते आपण समाजाने एकदम मनापासून ॲक्सेप्ट केलं की पुरुषांचं कपाळ उघडं असतं. हल्ली हे बायकांच्या बाबतीत पण झालेलं आहे की लावली तरी एवढीशी लहान की पट आहे की नाही, एवढी दिसताही कामा नये, इतकी लहान टिकली लावायची. आता मला खटकलेली गोष्ट आत्ता सांगते. म्हणजे मी पहिलं हे म्हणताना नमनाला गाडी भरते तसं झालं माझं. बऱ्याच ढोल ताशा पथकांना कंपल्सरी चंद्रकोर लावतात, हे मी पुण्यात तरी पाहिलं. आणि आमच्याच घराच्या समोर तो हौद असल्यामुळे येणारे ताशे बिशे मी बघते. एक गोष्ट खटकलेली म्हणजे अशी की जसं विसर्जन झालं, ढोल उतरवले, ढोल किंबहुना ढोल उतरवायच्या आधी टिकली उतरवायची सगळ्यांना घाई. का एवढीशी अर्धा ग्राम पण त्याचं वजन नाही, ती टिकली काढायची इतकी घाई. मी मुलांचं एखाद वेळ मी त्याचंही समर्थन नाही करणार, मुलांनाही नाही समर्थन करणार, पण मुलांचं एखाद वेळेस मी समर्थन करीन, पण मुली आणि बायकासुद्धा ती मोठी टिकली पहिली एकदाची चंद्रकोर काढायची. अरे तिथे विसर्जन अजून चाललेलं आहे, तुम्ही ढोल ताशा तुमचं फक्त थांबलेलं आहे. मग जर टिकलीसारखी छोटीशी गोष्ट <laughs> काहीही वजन नसलेली एवढी आपल्याला हल्ली त्रासदायक वाटत लागली वाटत चालली आहे, जी आपली खरोखर सनातनीची अतिशय छान असलेली रूढी. मग आप मग कठीण कठीण गोष्टी काय आपण करणार हो? काय करणार आपण मोठ्या चांगल्या चांगल्या उदात्त ज्या आपल्याला सांगितलेल्या वागणुकीतल्या गोष्टी आपण काय पाळणार? एक टिकली आपल्याला सहन होत नाही. अर विसर्जनाच्या हौदापासून पुन्हा बिल्डिंगपर्यंत, म्हणजे ढोल उतरवायच्या आधी पहिल्या टिकल्या उतरवल्या जातात. हे बघून मला खूप खूप मनाला यातना झाल्या. खरंच एवढी त्रासदायक आहे का टिकली? एव आणि तुम्हाला समजा टिकलीच्या गोंधाचा त्रास होत असेल तर तुम्हाला वेगळ्या चांगल्या गोष्टीचा पण चंद्रकोर लावता आली असती की ती न पुसता तुम्ही ग गंध आहे, बऱ्याच छान छान गोष्टी आहेत, पण तुम्हाला ती सहनच होत नाही टिकली. इतकं आपल्या मनात टिकलीच्या विरुद्ध शाळेतून भरवलं जाते, हे लक्षात ठेवा. आताच्या पिढीला हे शाळेत कंपल्सरी आपण कॉन्व्हेंटमध्ये घालतो, कंपल्सरी अशा कॉन्व्हेंटमध्ये टिकली लावायचीच नाही, आणि ती इतकं मनावर बसतं की इथे प्रोग्राम संपला, पहिलं कपाळ मोकळं केलं, मग स्त्री असो का पुरुष असू दे, परत येईपर्यंत सुद्धा ती टिकली ठेवत नाही. मला खूप खटकलं हे. तुम्हा तुम्ही हे कधी मायन्यूटली लक्ष ठेवून बघा, का कपाळ ओपन मोकळं ठेवायला किंवा लप लप लावली आहे की नाही लावली आहे, एवढीशी किंचितशी टिकली लावायला सगळ्यांना आवडतं, मला कळत नाही. तुमची माझ्याशी सहमत असेल नसेल मला नक्की कळवा. मी तुम्ही माझं ऐकता ह्याबद्दल मी खूप आभारी आहे.